नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चालू झालेला आहे पितृपक्ष. तर आपण आता आपल्या पूर्वजांचं आपण ज्या ज्या तिथीला ते हे झालेले आहे त्या तिथीला आपण त्यांचं तर्पण किंवा ब्राह्मणाला बोलवून सगळं पक्ष वगैरे व्यवस्थित करतो आणि केलंच पाहिजे, कारण की असं केल्यामुळं त्यांच्या आत्म्याला म्हणजे शांती प्राप्त होते. आणि हे पण सुद्धा महत्त्वाचं आहे की आपण नेहमी चांगले कार्य केलं तर त्यांना आनंद होतो. तर आपण त्यांना चांगलं वाटावं म्हणून आपण दत्ताची सेवा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तर आपण सगळे कार्य चांगले केले पाहिजे. आणि असं नाही की ते मेल्यानंतरच त्यांचं सगळं व्यवस्थित केलं पाहिजे, पण ते आपले आईवडील जिवंत आहे किंवा ते जिवंत असताना आपण त्यांची किती सेवा केली हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपण माणसं आहे तोपर्यंत त्यांना जपा, आईवडिलांची सेवा करा आणि ते जिवंत आहे तोपर्यंतच त्यांचा आत्म्याला म्हणजे जे हवं आहे ते द्या आणि त्यांचा आत्मा तृप्त होईल असं वागा. आणि नंतर मेल्यानंतर काही कोणी पण लाडू, शिरा, बुंदी, जिलेबीची पंगत देतो, पण असं करू नका. ज्याचे आईवडील आहे त्यांनी सेवा करा, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा, म्हणजे त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल. आणि असं नाही की मेल्यानंतरच सगळं केलं पाहिजे. तर आजचा हा विषय माझा असाच होता की बाबा आई वडील ज्याचे आहे त्यांनी सेवा करा आणि ज्याचे नाही त्यांनी देवाजवळ प्रार्थना करा की आमच्या आईवडिलाला सद्गती दे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा आणि लाईक कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.